ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर आठ ए येथे रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या नेतृत्वाखाली तसेच स्पंदन केअर सेंटरचे नामवंत डॉक्टर सचिन कातकर यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक महिला दिनानिमित्त माफक दरात रक्त तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिराला मोठ्या प्रमाणात महिलांनी सहभाग घेतला. यामध्ये full body checkup, women's fitness care, pregnancy profile, blood pressure, blood test, diabetic care, cancer marker, women care असे विविध आजारांवर माफक दरात आयोजन करण्यात आले होते. महिलांसोबत पुरुष मंडळींनी देखील ह्याचा लाभ घेतला. सध्या महिलांमध्ये पायाची दुखणे मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने त्यांचे देखील मशीन चेकअप करण्यात आले. यावेळी साठ पेक्षा वर महिलांनी आरोग्य शिबिरासाठी नोंदणी केली व लाभ घेतला. संघाचे अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांनी डॉक्टर्स टीमचे शाल व सन्मान चिन्ह देऊन स्वागत केले. आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये पहिल्यांदाच तुळजा आईंच्या लेकींसाठी रक्त तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात महानगरपालिकेच्या डॉक्टर म्हात्रे मॅडम यांनी शिबिराला भेट दिली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नियोजन समिती यांनी मोठी मेहनत घेतली. या कार्यक्रमासाठी डॉक्टर निर्मल पांडे आणि गौतम यांचे विशेष सहकार्य लाभले. या प्रसंगी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
Nirmal Pandey, director of Spandan Pathology Centre, Airoli. आज महिला दिवस के ऊपर, वुमेन डे के ऊपर हम लोगों ने अभी तक टोटल पचपन लेडीज का हेल्थ चेकअप किया है. हेल्थ चेकअप में हमने फ्री में जैसे बी एम टी हो गया, शुगर शुगर आजकल बहुत ज़्यादा प्रचलित है, तो इसके लिए हम लोगों ने शुगर का टेस्ट फ्री में किया है, वेट देखा है, बी पी देखा है. तो हम लोग एक टाइप्स के लेडीज के ऊपर अवेयरनेस प्रोग्राम कर रहे हैं कि लेडीज अगर ठीक है, स्वस्थ है, तो हमारा घर और परिवार और हम सभी ठीक है, क्योंकि लेडीज ही हमारे घर की मेन है. इसके लिए वुमेन्स डे के ऊपर कि जितने भी वुमेन्स है, उसमें हमारी माँ हो गई, हमारी बहन हो गई, हमारे जो भी है, सबको बहुत बहुत बधाई देता हूँ वुमेन्स डे के ऊपर. और वुमेन्स डे के ऊपर हम यही कहना चाहते हैं कि वुमेन्स के थोड़ा मतलब उनके ऊपर बहुत सारी जिम्मेदारी रहती है, उनके ऊपर बहुत जिम्मेदारी रहती है. मतलब उनको सुबह में जल्दी उठना है, बच्चे को संभालना है, बच्चे को स्कूल भेजना है, फिर हमारा केयर लेना है, बट उनका केयर लेने वाला कोई ठीक नहीं रहता. तो इसके लिए हम लोग आज के दिन में उन लोगों का केयर लेते हैं और ऐसा हम लोग प्रण लेते हैं कि हमारे हम अपने समाज को ऐसा बताना चाहते हैं कि वुमेन को फर्स्ट रखना चाहिए, क्योंकि वो है तब हम हैं.
नमस्कार, मी सौ सुप्रिया प्रवीण मोंडकर. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. या महिला दिनानिमित्त मी सर्व महिलांचं हार्दिक अभिनंदन करते. माननीय अध्यक्ष श्री कमलाकर दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली रत्नागिरी जिल्हा सेवा संघ यांच्या वतीने आणि स्पंदन हेल्थ यांच्या जोडीने, या संगनमताने आज इथे रक्त मोफत, मोफत नाही पण कमी दरात रक्त तपासणी शिबिर आयोजित केलं होतं आणि यात बऱ्याच महिलांनी सहभाग घेतला. आपण म्हणतो precaution is better than cure. म्हणजे जर आपण असं जर प्रिकॉशन म्हणजे आता ज्या महिला इथे ज्यांनी घेतलं आणि ज्यांनी अजूनही जर काही टेस्ट केल्या नसतील, मी त्यांनाही म्हणेन की आपापली या या आजच्या दिवसानिमित्त आपापल्या तपासण्या करून घ्याव्यात आणि आपलं आरोग्य हे नेहमी व्यवस्थित ठेवावं. कारण आपण महिला नेहमी आपल्या कामात बिझी असतो, आपण आपल्या संसारात बिझी असतो, पण आपल्या हेल्थकडे लक्ष नसतं आपलं. पण असे जे शिबिर आयोजित केलेलं असतात त्यातही आपण कुठेही जाऊन, कुठेच नाही पण कुठेही जाऊन त्यांनी आपापली तपासणी करावी आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी.
नमस्कार, मी डॉक्टर अमित भोसले, रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ आजीवन सदस्य. ही एक खूप प्राऊड मुमेंट आहे. आज या ठिकाणी आमच्या तुळजाभवानी मंदिरात, ज्याला आम्ही प्रति तुळजापूर प्रति तुळजाभवानी बोलतो, त्या ठिकाणी आम्ही हा जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित केला. त्यासाठी इथे स्पंदन हेल्थकेअरमधून डॉक्टर सतीश कातकर यांची लॅबची पूर्ण टीम आली आहे आणि इथे आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला. त्यासाठी सर्व महिलांचे खूप आभार आणि सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. इथे असे खूप छान त्यांनी हेल्थ चेकअप्स ठेवलेले, ब्लड चेकअप्स ठेवलेले. तसेच आपले जे अर्बन हेल्थ केअर आहे, म्हणजे नागरिक जनसेवा जी देतो आपण रुग्णालय, त्याच्या डॉक्टर वैशाली पण आलेल्या. त्यांनी मला खूप छान मार्गदर्शन केलं. त्यांनी मला सांगितलं काय काय फॅसिलिटीज आपल्याला अवेलेबल आहेत. कॅन्सरपासून, पॅप्समिअरपासून, तुमचे लेडीजचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते फ्री ऑफ कॉस्ट. इव्हन टीबीचे जे इंजेक्शन्स आहेत, टेन थाउजंडचे इंजेक्शन आहे, एका पेशंटच्या मागे अठरा लाख रुपये खर्च होतात. ते सगळं गव्हर्नमेंट आपल्याला फ्रीमध्ये फॅसिलिटी प्रोव्हाइड करत आहे. ओनली की आपण त्याचा बेनिफिट घेत नाही. तुम्ही सगळ्यांनी त्याचं बेनिफिट घ्या. त्यांची एक टीम आहे आशा म्हणून, जी प्रत्येक घराघरात व्हिजिट करते. ते थंब आणि बायोमेट्रिक करतात आणि एक कार्ड देतात आपल्याला. त्या त्यावरून तुम्ही फ्रीमध्ये हे जे हेल्थ चेकअपच्या फॅसिलिटी आहे ते घेऊ शकता. आणि खरंच ही खूप छान आजचा दिवस आहे आणि इथे सगळेजण आलात, सगळ्या महिला इथे आल्यात, त्यासाठी खूप रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघातर्फे आणि आदरणीय आमचे संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर कदम, कार्यकारिणी आणि नियोजन समिती सगळ्यांतर्फे तुमचे खूप आभार आणि धन्यवाद. Airoli Varta.